अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, महाराष्ट्र समाचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कन्नड तालुक्यातील जनतेसाठी मोदी सरकारची दिवाळी भेट. कन्नड शहरातून आणि तालुक्यातून जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील औट्रम घाटमार्ग चाळीसगावकडे जाणारा रस्त्याचे काम मंजूर. या महामार्गातील सुमारे पाच पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा बोगदा आणि पंधरा किलोमीटर लांबीचा रस्ता बांधण्यासाठी केंद्र सरकारकडून तब्बल दोन हजार चारशे पस्तीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. ही अभूतपूर्व कामगिरी केंद्रीय मंत्री मान माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री माननीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे शक्य झाले. कन्नड तालुक्यातील जनतेच्या वतीने माननीय गडकरी साहेब आणि माननीय कराड साहेब यांचे मनपूर्वक आभार. माननीय श्री भागवतजी कराड साहेब यांचे आभार व्यक्त. संभाजीनगरचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष श्री संजयजी खंबायते, भाजप नेते श्री मनोज केशवराव पवार, भाजप नेते किशोरआबा पवार, कन्नड मध्य मंडळाचे अध्यक्ष श्री सुनील भाऊ पवार यांनी आज कराड साहेबांचे शुभेच्छा देत स्वागत केले. ही खरी दिवाळीची भेट, विकासाचा नवा मार्ग.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्याच्या पुढे तेलवाडी गाव ते चाळीसगाव तालुक्यातील बोडरा, चाळीसगाव तालुक्यातील बोडरा साधारण हे सतरा किलोमीटरचं अंतर आहे आणि याला आट्रम घाट असं म्हणलं जातं. आणि या आट्रम घाटामध्ये नॅशनल हायवेच्या माध्यमातून रस्त्याचं रुंदीकरण आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी टनेल असं जवळजवळ पंधरा ते सोळा किलोमीटरचा याला केंद्र शासनाच्या माध्यमातून नाहीतर्फे मंजुरी देण्यात आलेली आहे. साधारण अडीच हजार कोटीचा हा प्रकल्प केंद्राने मंजूर केलेला आहे आणि त्यामुळे मराठवाडा कन्नड शहराच्या पुढे उत्तर महाराष्ट्रातील धुळे म्हणजे गुजरात राज्य असेल, मध्य प्रदेश राज्य असेल आणि उत्तर भारत असेल याला जोडलं जाणार आहे. अर्थात उत्तर भारत ते दक्षिण भारत वाया छत्रपती संभाजीनगर वाया कन्नड ही वाहतूक आता जोरात होईल आणि छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे वेगवेगळे उद्योग येतात त्या उद्योगांचा जो वेगवेगळी वाहनं जर उत्तर भारतामध्ये पाठवायची असतील तर आता कन्नडच्या जवळ असलेला आट्रम घाट त्या टनेल झाल्यामुळे, तिथं बोगदा झाल्यामुळे, तिथं रस्ता झाल्यामुळे आता उत्तर भारतामध्ये होईल. आणि यासाठी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी विशेषतः जिल्हाध्यक्ष संजयजी खांबायते, मनोजजी पवार, सुनील पवार, त्याचबरोबर किशोर पवार आणि आम्ही सर्वजण गडकरी साहेबांकडे तीन चार वेळेस गेलो होतो, त्यांनी त्याला मंजुरी दिली. म्हणून गडकरी साहेबांचे आणि भारत सरकारचे आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हा रस्ता किती किलोमीटर लांबीचा असणार आहे?
हा पंधरा किलोमीटरचा आहे, त्यामध्ये बोगदा हा साडेपाच साडेपाच किलोमीटरचा बोगदा आहे आणि याच ठिकाणी रेल्वेची कनेक्टिव्हिटी व्हावी म्हणून आम्ही प्रयत्न केलेला आहे. रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णवजींना आम्ही भेटलेलो आहोत आणि त्या माध्यमातून त्यांनी छत्रपती संभाजीनगर ते चाळीसगाव रेल्वेला सुद्धा सर्वेसाठी पैसे ठेवलेले आहेत. सर्वे चालू आहे आणि त्यांचा डी पी आर झाल्यानंतर लवकरच त्याला मंजुरी घेऊन त्याला पॅरलल आम्ही रेल्वेला सुद्धा मंजुरी घेणार आहोत.
जायकवाडीवर जो तरंगता सोलर प्रकल्प होणार आहे तो कसा असणार आहे, कसा खर्च असणार आहे, त्याचे खर्च काय असणार आहे?
त्याचा फायदा कसा होईल?
त्याच्यावरती अ, पाठीमागे आपण बघितलं असता की अ, काही मच्छीमारांचे उपोषण देखील केले होते, आंदोलन देखील केले होते.
आता सांगायचं एवढंच होतं ना.